नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा विजय म्हणते की कबीरची बायको ही पहिली गुंजा असेल, कारण गुंजाचे आणि कबीरचे अगोदर लग्न झाले, तर मधूला राग येतो आणि मधू ही विजयला उत्तर देते की माझ्या मुलाचे निर्णय मला स्वतःला घेऊन द्या आणि प्लीज वहिनी. तर विजयाला वाईट वाटते. विजय म्हणते की मधू, हे सर्व तू बोलते आणि कबीर माझा कोणीच लागत नाही का? कबीरवर माझा काही अधिकार नाही का? तू सुद्धा एक बाई आहेस, बाई असल्यासारखा विचार कर. एखाद्या स्त्रीसाठी तिचं लग्न, तिचा नवरा, तिचा संसार किती महत्त्वाचा असतो. का कर्तव्याच्या नादामध्ये तू इतकी आंधळी झालीस का? तेव्हा अशोकदादा म्हणतात की वहिनी प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा भास्करदादा विजयावर ओरडतात की तू काय बोलतेस याचे तुला भान नाही, त्यामुळे तू शांत राहा. तेव्हा लगेच विजय ही अशोकदादा किंवा भास्करदादा यांना म्हणते, गुंजा तुम्हाला सून म्हणून मान्य नाही का? तर माया लगेच टाळ्या वाजवते आणि मधुश्री ताई वा, खरंच खूप छान तुम्ही खेळ मांडलास. येथे माझ्या मृण्मयीला न्याय मिळवून देण्याऐवजी ह्या लायकी नसलेल्या दीडदमडीच्या मोलकरणीला न्याय मिळवून देण्याच्या गप्पा तुमच्या सुरू झाल्यात. तेव्हा लगेच अशोकदादा हात जोडून वहिनी प्लीज शांत राहा असे म्हणून सर्वेश्वरला म्हणतो की दादा, माझ्या मुलाने खूप मोठी चूक केली, ही आम्हाला सर्वांना मान्य आहे, त्यामुळे आम्हाला कुणालाच आमचे मत मांडण्याचा अधिकार राहिलेला नाही. तेव्हा तुम्ही म्हणताल तसे करू. तर कबीर लगेच म्हणतो की मला ते मान्य नाही. तेव्हा लगेच मृण्मयी कबीरला म्हणते की कबीर एकदा ऐकून घे. तर लगेच माया मृण्मयीला रागाने म्हणते की कुणाला समजवण्याची आणि ऐकून घ्यायची काही गरजच नाही. तेव्हा मधू रडतच कबीरला विचारते की मान्य नाही म्हणजे आता काय झाले आणि का तुला हे मान्य नाही असे विचारते. तर कबीर म्हणतो की मी आयुष्यात पहिल्यांदा प्रेमात पडलो. ते ऐकून तर सर्वांना धक्काच बसतो आणि गुंजासुद्धा खूप घाबरते. तेव्हा कबीर म्हणतो की मला पुन्हा एकदा नवीन प्रवासाला म्हणजे त्या खोट्या प्रवासाला सुरुवात करायची नाही, म्हणून आज सर्वांसमोर मी कबुली देतो, माझे प्रेम आहे गुंजावर. ते ऐकून तर मृण्मयीला धक्काच बसतो आणि गुंजाही कबीरकडे रडतच बघत असते. तर कबीर पुढे म्हणतो, म्हणूनच मी तुम्हाला मागाशी सांगितले की मला कबुलीसुद्धा द्यायची आणि जबाबदारीसुद्धा स्वीकारायची, मला गुंजा आणि आमच्या नात्याची जबाबदारी स्वीकारायची. तर सर्वेश्वरला खूप राग येतो आणि तो जोराने कबीर असे ओरडतो. तेव्हा सर्वेश्वर कबीरजवळ येतो आणि रागाने त्याची गचंडी धरत म्हणतो की मृण्मयीबरोबर तू रितसर लग्न केले आणि आता तू म्हणतो की हिच्यावर प्रेम आहे. ही मृण्मयीची खूप मोठी फसवणूक आहे आणि ती फसवणूक मी तुला करून देणार नाही. तुझे डोके ठिकाण्यावर नव्हते. तर कबीर म्हणतो की इतक्या दिवस नव्हते मामा, आज आले. तेव्हा अशोकसुद्धा म्हणतो की कबीर तू खूप मोठी चूक करतो. तर कबीर म्हणतो की प्रेम करण्यात कसली मोठी चूक. तेव्हा भास्करदादा म्हणतात की कबीर तू तुझ्या बायकोवर म्हणजे मृण्मयीवर प्रेम करायला हवे. तेव्हा कबीर म्हणतो की मी माझ्या बायकोवरच प्रेम करतो म्हणजे गुंजावर. तेव्हा मधूसुद्धा कबीरवर ओरडते. तर कबीर मधूला म्हणतो की आई तुम्हाला लहानपणापासून ओळखते की मी कुठल्याही मुलीकडे वर डोळा करून सुद्धा आजपर्यंत पाहिले नाही किंवा मला एखादी मुलगी आवडती असे सुद्धा मी म्हटलो नाही. माझ्यासाठी प्रेम, लग्न ह्या कधीच प्रायव्हेटीच नव्हत्याच. माझी करिअर, माझी पत्रकारिता हेच माझे विश्व होते. आणि मामा, तुम्ही म्हणतात की मृण्मयीवर माझे लहानपणापासून प्रेम होते, परंतु आज मी तुम्हाला ते सुद्धा सांगून टाकतो की मी मृण्मयीशी लग्न माझी जबाबदारी निभावण्यासाठी केले, कारण लहानपणापासून मामांचे उपकार आहे हेच मी ऐकत आलो आणि मोठे झाल्यानंतर त्याच मुलीचे तुझ्यावर प्रेम आहे आणि त्याच मामाच्या मुलीला तुझ्याशी लग्न करायचे म्हटल्यावर मग मी कुठल्या तोंडाने नकार देणार? म्हणून मला मृण्मयीशी लग्न करावे लागले. म्हणून मी मृण्मयीशी लग्न केले आणि लहानपणापासून माझे कधीही मृण्मयीवर प्रेम नव्हते. तर ते ऐकून मृण्मयीला तर खूपच आणखीन धक्का बसतो. परंतु आता आयुष्यात मी पहिल्यांदा प्रेमात पडलो. इतकी वर्ष मी कुणाला दुखवायचे नाही म्हणून स्वतःला मी दुखवत राहिलो. आज त्याचे परिणाम मी स्वतः भोगतोय. आज पहिल्यांदा मी स्वतःसाठी काहीतरी मागतो तर तुम्ही माझ्याशी असे वागतात, असे कबीर मधू आणि सर्वेश्वर यांना सर्वांना सांगत असतो. सर्वेश्वरला तर भयंकर राग आलेला असतो आणि मधू आणि भास्कर दादा, अशोक दादा यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा माया लगेच जोराने स्टॉपिड आणि तुम्हाला सरपोतदारांना तुमच्या घरी वेळ नाही का, हे सर्व दोन्ही काढण्यासाठी वेळ नाही का? येथे मृण्मयीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी बोलावले होते आणि जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर सर्वजण येथून चालते व्हा, असे माया स्पष्ट शब्दात त्यांना काढून देत असते. तेव्हा कबीर लगेच रागाने मायासमोर येतो. मला जे बोलायचे असेल ते तुम्ही मला बोलू शकता, परंतु घरच्यांबद्दल एक शब्दसुद्धा तुम्ही जास्त काढायचा नाही, अशी मायाला धमकी देतो. विषयामधून विषय निघत गेले म्हणून आमचे हे प्रॉब्लेम्स निघाले. खरं तर मला हे सर्व बोलायचे नव्हते, परंतु त्यातील काही प्रॉब्लेम्सला मृण्मयीसुद्धा जबाबदार आहे. आणि तुम्हाला मृण्मयीबद्दल जर बोलायचे असेल मग ऐका, मी डोंगरवाडीहून आल्यानंतर माझ्या आणि मृण्मयीचे नातं हे नव्याने सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता. मी जवळ येत नाही, प्रेम देत नाही असे तिचे म्हणणे आहे ना, हे मी तिला सर्व द्यायला तयार होतो. आमचं नवरा बायकोचं नातं हे पूर्ण करायचा, तिला तिचे अधिकार देण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला होता, परंतु तिने काय केले, तिने तर मला पूर्णपणे झिडकारले आणि त्यानंतर तिच्या वागण्याने माझ्यावर तिने घाणेरडा संशय घेतला. त्यामुळे आमच्यातील अंतर हे वाढत गेले. मृण्मयीने मला समजून घेण्याचा कधी प्रयत्न केलाच नाही, उलट गुंजा विरोधी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केलाच आणि त्याबद्दल तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही सुद्धा त्यात सामील होतात. तेव्हा माया म्हणते की शटअप, तुझ्यावर जे आरोप लागले त्यावर पाणी फिरवण्यासाठी तू माझ्यावर चिखल फेकतो की काय? तेव्हा कबीर म्हणतो की उगाच तुम्ही मला तोंड उघडायला लावू नका, कारण अजून मी काही बोललो नाही. तेव्हा माया म्हणते की शटअप. तर कबीर म्हणतो की तुम्ही आणि मृण्मयीने मिळून तुम्ही जे काही खालच्या पातळीला जाण्याचे कृत्य केले ना, ते सर्व मला माहिती आहे. तर माया ही जोराने कबीरवर ओरडते आणि आत्ताच्या आता सर्व सरपोतदारांनी माझ्या घरातून चालत्या व्हा आणि भेटूयात आपण डायरेक्ट कोर्टामध्ये, अशी ती कबीरला धमकी देते. तेव्हा विजय लगेच जोराने मायावर ओरडते, मायाताई तुम्हाला जेथे जायचे असेल तेथे तुम्ही जा आणि जे करायचे असेल ते करा, परंतु आत्ता येथे जे काही झाले ते योग्यच आहे. कुणी काही म्हणून दे, पण मी कबीर सोबतच आहे. आणि भास्कर दादांना घेऊन विजय रागाने तिथून निघून जाते. तेव्हा मधू आणि अशोकदादा हे सर्वेश्वरची माफी मागतात. मधू रडतच म्हणत असते की दादा, सर्वात जास्त गुन्हेगार मी आहे तुझी, कारण माझ्या पोटच्या मुलानेच हे सर्व मांडले. तेव्हा मधू आणि अशोकदादा सुद्धा जायला निघतात आणि मृण्मयी समोर येऊन ते मृण्मयीची माफी मागतात आणि मधू ही मृण्मयीला हाताला हात देण्यासाठी लागते, तर मृण्मयी रागाने तो हात झिडकारते आणि मधू आणि अशोकदादा तिथून निघून जातात. त्यानंतर गुंजाही रडतच मृण्मयी समोर येते आणि हात जोडून विनवणी करत ती मृण्मयी ताई असे म्हणते. तर लगेच मृण्मयी रागाने म्हणते की खबरदार, मला जर ताई म्हटलीस तर. तर गुंजा खाली बसते आणि हात जोडून रडतच म्हणते, खरं तर मी तुमच्या माफीच्या लायकीची नाही, परंतु जमले तर मला माफ करा. तुमचे सपन काढून मी माझ्या त्या पायावर माझा संसार उभा करू शकत नाही. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तर गुंजा ही मृण्मयीला म्हणते की तुम्ही घरी चला, मी लगेच तिथून निघून जाते. तेव्हा कबीर लगेच गुंजाला हाताला धरून उठवतो आणि या सर्वाची काही गरज नाही, चल तू माझ्यासोबत म्हणून तो गुंजाच्या हाताला धरून जायला निघतो. तर मृण्मयी म्हणते की थांब कबीर. मृण्मयी कबीरला विचारते की तुझा हा निर्णय पक्का आहे का, तुला गुंजासोबत संसार थाटायचा का? कबीर काही उत्तर न देता जायला निघतो. तर मृण्मयी ही रडतच thank you असे बोलते. तेव्हा कबीर म्हणतो की I am sorry Mrunmayi, लग्ना अगोदर तू माझी चांगली मैत्रीण होती, प्लीज तू हे समजून घे. मृण्मयी, मी तुला कधीही फसवले नाही. लग्न होताना सुद्धा मला गिल्ट होताच आणि त्यानंतर सुद्धा मी गिल्टमध्येच जगत आलो. आणि गुंजाकडे बघत म्हणतो की नियतीच्या मनामध्ये काही वेगळेच होते, बाकी काही असले तरी एक गोष्ट तुला चांगलीच माहिती आहे की आपण एकत्र असण्याचा मी कधीही गैरफायदा घेतलेला नाही. तेव्हा गुंजा रडतच म्हणते की साहेबा प्लीज माझे ऐका, मी घरी जाते आणि आईला घेऊन कुठेही निघून जाते, आम्ही कुठेही जाऊ, पण त्या घरामध्ये मी आता राहू शकत नाही, ते घर मृण्मयी ताईंचं आहे. तर कबीर म्हणतो की गुंजा, आणि मृण्मयीला म्हणतो की आपल्या संसारात प्रेम नाही, माझ्या बाजूने ऑब्लिगेशन आणि तुझ्या बाजूने कदाचित तुझा हट्ट, आणि या जोरावर संसार उभा राहू शकत नाही. आणि हात जोडून तो मृण्मयीची माफी मागतो आणि शक्य असेल तरच माफ कर. आणि गुंजाला हाताला धरून तो तिथून निघून जातो. तर मृण्मयीला खूप वाईट वाटते, ती खूप रडत असते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण घरी येतात. तर बेल वाजवू सर्वजण हे दमतात. तर दादा हे जोरजोराने बेल वाजवतात. तर भास्कर दादा म्हणतात की गुंजाची आई दरवाजा का उघडत नसेल? तर तेव्हा अशोकदादा म्हणतात की माझ्याकडे चावी आहे आणि रागाने ते दरवाजा उघडतात. तर बाबळी ही धक्क्याने तिथे बसलेली असते. तर बाबळीला अशा अवस्थेत बघून सर्वांना तर धक्काच बसतो की नेमकं हिला काय झाले असेल. मधू बाबळीला हात लावायला जाते तर बाबळी रागाने तो झिडकारते. विजय घाबरतच विचारते की मधू, अगं यांना काय झाले असेल, आणि घाईने पाणी आणण्यासाठी जाते. तेव्हा विजय पाणी घेऊन येते आणि बाबळीताई पाणी घ्या असे म्हणते. तर बाबळी रागाने तो ग्लास फेकून देते आणि तो ग्लास कबीर आणि गुंजा समोर येऊन पडतो. तर त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर गुंजा जोराने आई असे ओरडते. गुंजा घाबरतच विचारते की आई काय झाले, बोल ना गं, काय झाले. तर बाबळी काहीच बोलत नसते. सर्वांना तर खूप टेन्शन येते. तेव्हा कबीरचे लक्ष समोर जो अल्बम पडलेला असतो त्याकडे जाते आणि कबीरच्या हे सर्व लक्षात येते. तेव्हा गुंजा आणि मधू यांचे सुद्धा लक्ष त्या अल्बमकडे जाते आणि त्यांना समजते की नक्की बाबळीला हे सर्व समजले म्हणजे कबीरचे दुसरं लग्न झालेले आहे. गुंजा खूप रडत घाबरत बाबळीला म्हणत असते की आई तू ठीक आहे ना, बोल ना काहीतरी, म्हणून बाबळीला बोलवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु बाबळी मात्र शांतच असते. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजाची आई, तर बाबळी ताटकन उठते आणि पोरीच्या जवळसुद्धा यायचे नाही, तुमची सावलीसुद्धा मी तिच्यावर पडून देणार नाही. तर कबीरला धक्का बसतो आणि बाबळी म्हणते की तिच्यापासून दूर राहा आणि तो अल्बम उचलते आणि ही मुलगी कोण आहे याचा जाब विचारते. तर सर्वजण हे धक्क्याने बघू लागतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये बाबळी ही रडतच म्हणत असते की माझ्यासमोर कोणीही आले तरी मी माझ्या लेकीच्या बाजूने उभी राहणार. जे माझ्या नशिबात घडले ते माझ्या लेकीच्या नशिबात मी होऊन देणार नाही. तेव्हा गुंजा आणि बाबळी हे आपले कपडे गाठोडे घेऊन जायला निघतात. तर कबीर गुंजाला अडवत असतो की गुंजा तू कुठेही जाणार नाही. तर गुंजा म्हणत असते की साहेबा बाजूला व्हा, आमची वाट सोडा. तर बाबळी आणि गुंजा तिथून जायला निघतात. तेवढ्यात काही गुंड येतात आणि गुंजाला किडनॅप करून पकडून तेथून घेऊन जातात. तर ते गुंड बाबळी, कबीर आणि यांना सर्वांना पिस्तूल दाखवून मागे व्हा बोलून गुंजाला गाडीत मध्ये बसवतात. तर बाबळी ही जोरात गुंजा असे ओरडते. तर सर्वेश्वरचे लक्ष बाबळीकडे जाते आणि तो जोरात बाबळी असे बघून ओरडतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.